M P S C भरतीसाठीच्या वयोमर्यादेमध्ये एका वर्षाने वाढ करण्यात आली आहे. वय ओलांडलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय एबीपी माझा. एम पी एस सीच्या राज्य शासकीय सेवेतील विविध पदांच्या भरतीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत एक वर्षाने वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वयोमर्यादा ओलांडल्याने नोकरीपासून वंचित राहण्याची चिंता असलेल्या लाखो विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा आहे. एम पी एस सीच्या एक जानेवारी ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पदभरतीसाठीच्या ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आल्या आणि ज्यांच्या निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा पार पडलेला नाही, अशा जाहिरातींसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्यात आली आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांना विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी देण्याचे राज्य सरकारचे आदेश आहे. मराठा समाजाला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची प्रक्रिया सुरू असतानाच एम पी एस सीने पदभरतीच्या जाहिराती प्रसिद्ध केल्या होत्या. मात्र राज्य सरकारने या जाहिरातीमध्ये बदल करून मराठा समाजाच्या आरक्षणाचा समावेश करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भरतीची पदसंख्या व आरक्षण नमूद करून सुधारित जाहिराती प्रसिद्धीस आयोगाला दोन हजार चोवीसच्या नियोजित वेळापत्रकापेक्षा विलंब झाला आहे. वयोमर्यादा ओलांडल्याने उमेदवार अर्ज करू शकत नव्हते, त्यांना या निर्णयाने मोठा दिलासा मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत राहा एबीपी माझा.